आज येते असे क्रांतिसिंह नाना पाटील आज त्यांचा अभिवादन करण्याचा आज दिवस आहे. खऱ्या अर्थानं या महापुरुषांनी या आधुनिक भारताची जडणघडणीमध्ये अत्यंत मोलाचं असं योगदान केलं. त्यावेळची जर परिस्थिती पाहता एक पुरोगामी विचार किंवा एक बहुजन समाजामध्ये एक शिक्षणाची उत्क्रांती होणे ही काळाची गरज आहे. मागच्या वेळेला एक आपल्या ताई होत्या, त्या बोलल्या होत्या, मला आठवते अजून, वाचाल तर वाचाल, संघटित व्हा आणि शिका, हा जो एक मूलमंत्र आहे. आज समाजामध्ये आपण काम करत असताना शिक्षण हे अत्यंत काळाची असलेली गरज आहे आणि ज्ञान हा जगातला अंधकार नष्ट करणारा आणि तेजोमय प्रकाश देणारा एक ज्योत आहे. गेल्या आपण पाहतो की स्वातंत्र्यपूर्व काळापासून आपले आजोबा होते, नंतर आपले वडील आले आणि त्यानंतरची तिसरी पिढी. ह्या तीन पिढीचा जो एकंदर प्रवास पाहिला असता पहिल्या पिढीनं खूप सोसलं, दुसऱ्या पिढीनं कष्ट केलं आणि तिसऱ्या पिढीला आता कुठेतरी दिवस पाहायलाही चांगले मिळतात, जे करून कर्मवीर अण्णांसारखे, बापूजी साळुंखेसारखे आज हे शिक्षण संस्थाचालक नसते तरी बहुजन समाजातली पिढी तुम्ही आम्ही इथे दिसलो सुद्धा नसतो. खरं पाहायला गेलं तर आज आपण पाहतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला एक विचार दिला, शिक्षणाचा विचार दिला. आज त्या विचारावर चालत असताना ह्या जगामध्ये मित्रांनो एक सर्व सर्वप्रथम या ठिकाणी आज या पंचशील अभ्यासिकेचं या ठिकाणी आज लोकार्पण सोहळा पार पडतोय. या लोकार्पण सोहळा पार पडच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित आमच्या सकाळी स्मिताताई हुलवान, संदीप पवार, चव्हाण साहेब असतील, सुलोचना पवार, निशांत ढेकळे, प्रीतम यादव, आमचे विनोद भोसले, नुरुलबेग मुल्ला, राहुल भोसले, तुषार कराळे, आमचे ज्येष्ठ शांताराम दादा, या ठिकाणी आमच्या मुळेवणे ओबीसीच्या आमच्या जिल्हाध्यक्षा, शहराध्यक्ष, संपूर्ण शिवसेनेचे पदाधिकारी, या ठिकाणी संपूर्ण ज्येष्ठ सगळे मंडळी बसलेले आहेत. आज पंचशील आमचे आमचे निशांत ढेकळे आहेत, ज्यांनी खूप यासाठी पाठपुरावा केला, त्याबरोबर किशोर वाटवले, त्याचंही या ठिकाणी खूप मार्गदर्शन लाभलं. या ठिकाणी सर्व सर असतील, लाभेसाहेब असतील, सर्व सन्माननीय ज्येष्ठ नागरिक, बंधू भगिनी आणि योग मित्रांनो, खरं पाहायला गेलं तर शिक्षण ही गोष्ट अशी आहे खुदी को कर बुलंद इतना कि हर तकदीर से पहले खुदा बंदे से ही खुद पूछे, बता तेरी रजा क्या है. एक गोष्ट अशी आहे की स्वतःला तुम्हाला असं घडवता येतं, तुमचं व्यक्तिमत्व, तुमची पर्सनॅलिटी अशी तुम्हाला सुचवता येते की देवाला सुद्धा विचारावं लागतं की बोल बेटा, तुझी काय इच्छा आहे. जसं कुंभार एका मातीच्या गोळ्याला आकार देतो, तसं शिक्षण तुमच्या व्यक्तिमत्वाला आकार देत असतं. आणि हे शिक्षण आकार देत असताना या जगामध्ये <clears throat> चौका चौकात मंदिरं उभा राहण्यापेक्षा चौका चौकात अभ्यासिका उभा राहायला पाहिजे, जे समाज घडवतील, व्यक्तिमत्व घडवतील आणि पुढचा राष्ट्राचा बलवान नागरिक घडवतील, पर्यायानं राष्ट्रोद्धार होईल. त्यामुळं Karad शहरामध्ये इथून पुढं प्रत्येक चौकात एक एक अभ्यासिका तुम्हाला दिसली. Karad शहराची वाचन संस्कृती या माध्यमातून विस्तारित केली जाईल, त्याला चालना देण्याचं काम केलं जाईल. Karad शहरामध्ये वैचारिक क्रांतीचं नवयुग या ठिकाणी येईल. आज या निमित्तानं Karad शहरामध्ये फेज टूचा शुभारंभ झालेला आहे आणि या फेज टूच्या माध्यमातून विकास काम तर होतच राहील. मग काय सांगितलं, रस्ते गटर बिटर हे होत राहील, भरीव कामं होत राहतील, परंतु Karad शहराच्या वैचारिक एक नव्या युगाची सुरुवात सुद्धा आपल्याला या ठिकाणी करायची आहे. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचं हे गाव आहे. विचारशील, सांस्कृतिक, क्रीडा, शिक्षण, सामाजिक, साहित्यिक जे जे आघाडी आहेत ते ते प्रत्येक घटकावर आपल्या ठिकाणी काम करायचं आहे. कारण हे गाव एक वेगळ्या धाटणीचं, वेगळ्या पद्धतीचे गाव आहे. <clears throat> या गावानं स्वातंत्र्याच्या काळामध्ये असू दे, इथं लढ्याला साथ दिलेली आहे. विचाराच्या क्रांतीच्या मुद्द्यावर असू दे, इथं लढ्याला साथ दिलेली आहे. एक नव परिवर्तनाचं, नव्या समाजाचं, नव्या युगाचं एक स्वप्न घेऊन हे गाव नेहमी जगत आलेलं आहे. आणि ह्या स्वप्नांना प्रत्यक्षात आणण्यासाठी जे काही प्रयत्न करायला लागतील ते शंभर टक्के आमच्याकडून केले जातील. आता सांगितलं निधी, निधी काय, आज आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, पालकमंत्री असतील, आदरणीय मुख्यमंत्री असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील किंवा अजितदादा असतील, महायुतीच्या माध्यमातून आपल्याला पैसे आलेले आहेत. शेकडो कोटी आले, इथून पुढं शेकडो कोटी आणू, हा माझा शब्द आहे. अजून इथून पुढे शेकडो कोटी येतील, परंतु योग्य विकासाची आपण कास धरा. त्या गावाला एका चांगल्या माइलस्टोनवर नेऊन, एक चांगल्या उंचीवर नेऊन, जे एक काय चव्हाण साहेबांच्या काळामध्ये हे गाव महाराष्ट्राचा सर्वार्थानं म्हणजे राजकारणाचंच नुसतं नव्हे तर सर्वार्थानं केंद्रबिंदू असलेले गाव, त्या गावाची पुन्हाची एकदाची नवीन ओळख आहे महाराष्ट्राला आपल्याला करून द्यायची आहे. या दृष्टिकोनात आपण प्रयत्न करूया. पुढचा कार्यक्रम आहे, अधिक न जादा बोलता निवांत सविस्तर बोलू. एक दिवस फेज टूच्या निमित्ताने एक दिवस आज सांगतो की तुम्हाला काम शिल्लक सांगायला शिल्लक राहणार नाही, हा आमचा शब्द राहील, एवढं सांगतो सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.